सर, मला सांगा, अ, तुमच्या मतदारसंघामधील अकोला या गावामध्ये अ, दोन दिवसापूर्वी एक अ, दुर्दैवी घटना घडलेली आहे. शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये तुम्ही काय चौकशीचे आदेश दिलेले आहेत?
काल बदनापूर तालुक्यामध्ये अकोला या गावी शॉर्ट सर्किटमुळं चारा जळाला, जनावरं होरपळली, मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालं. मी स्वतः पाहणी केली आणि मी आदेशही दिले. ताबडतोब तहसीलदार कलेक्टर साहेबाला सूचना केली, तहसीलदारालाही सूचना केली की ताबडतोब पंचनामे करा आणि पंचनामे करून त्यांना मदत का मिळते ते मिळाली पाहिजे अशी भूमिका आहे. आणि जर समजून घ्या महावितरण कंपनीची जर चुकीमुळं आणि त्यांच्या निष्काळजीपणामुळं जर शॉर्ट सर्किट झालं असेल तर माझ्या मते संबंधित जो अधिकारी असेल, जो कर्मचारी असेल महावितरणचा, त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी सुद्धा मी केलेली आहे आणि त्याची चौकशी चालू आहे असं मला माहिती.
सर, अ, दुसरीकडे जर पाहिलं तर अ, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतीय जनता पार्टीचा मेगा प्रोजेक्ट आहे जलजीवन मिशन अंतर्गत जे काही अ, पाणी पुरवठा अ, पोहोचणार आहे हर घर हर जलमध्ये, तर त्यामध्ये भ्रष्टाचार झाले तर तुम्ही अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
शंभर टक्के जलजीवन मिशन हे देशामधले पायलट प्रोजेक्ट या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे होतं, पण संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्या दोन्हीमुळं त्या जलजीवन मिशनचं वाटोळं झालं. आज कमीत कमी दोनशे टँकर बदनापूर तालुक्यात सुरू केले. पाण्याची टंचाई आहे, केवळ निष्काळजीपणा आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यावर सस्पेंड कारवाई, निलंबन झालं पाहिजे आणि ठेकेदाराचे ब्लॅक लिस्ट करून त्यांची वसुली सुद्धा केली पाहिजे, ही पूर्ण माझी मागणी.
अ, आपण जर पाहिलं तर एकीकडे आता अ, तापमान जे आहे ते एकवीस डिग्रीपेक्षा जास्त आहे. त्यामुळं अ, चाऱ्याचा प्रश्न असेल किंवा जनावरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील आपल्या बदनापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेला आहे. यासाठी तुम्ही अ, जिल्हा अधिकाऱ्याला काही आदेश दिलेत?
असं आहे, चाऱ्याची टंचाई सध्याला तरी तरी कारण की मध्यंतरी पाऊस पडल्यामुळे सध्याला अजून कोणी चाऱ्याच्या बाबतीत बोललं नाही. ज्वारी निघते, गव्हाचा भुसा आहे, सगळं मी स्वतः पाहिलं. मला नाही वाटत जनावरच्या चाऱ्याची काही टंचाई असेल आणि कोणी जर मागणी केली तर कलेक्टरशी चर्चा करून त्याला मदत करण्यात येईल.